काही माया घराची वाट मला दिसती सोन्यावानी, मला दिसती सोन्यावानी, मला दिसती सोन्यावानी, मला दिसती सोन्यावानी. काही धाकट माझा बंधू, काही धाकट माझा बंधू, अक्का अक्का गमने येत, अक्का अक्का गमने येत, येत दराड चढू यानी, येत दराड चढू यानी, येत दराड चढू यानी, येत दराड चढू यानी. माझ्या जीवाला बारी जड, माझ्या जीवाला बारी जड, कसं कळालं बंधुराया, कसं कळालं बंधुराया, कसं कळालं बंधुराया, कसं कळालं बंधुराया. पान खाताना कडू लागलं, पान खाताना कडू लागलं.
बस आता आपलं देवाचे मन महादेवाचं. चल.